पुतळा असून राजसाहेबांची तुम्ही सर्व भाषण काढून पहा त्यांची निवेदन काढून पहा त्यांचं त्यांची पत्र काढून बघा की जी महाराजांनी उभारलेले जे किल्ले आहेत हीच खऱ्या अर्थानं डागडूजी जर त्याची केली तर ही स्मारक त्यांची होऊ शकतात आणि इथे शिवप्रेमी किंवा पर्यटक भेट देऊ शकतात असं त्यांचं म्हणणं आहे त्यामुळे ही स्मारक जपली गेली पाहिजे असं माझं मत आहे त्यामुळे अशा पद्धतीचे भव्य स्मारक त्याच किल्ल्यांवरती व्हावी अशी देखील मानस आमची आमचं महाराष्ट्र नवनिर्माण राजसाहेबांचं म्हणणं आहे किल्ल्याला भेट त्याची पाहणी बघा हा महाराजांचा पुतळा कोसळणे ही महाराष्ट्राच्या इतिहासातली पहिली घटना आहे आणि हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं छत्रपती शिवाजी महाराजांनी साडेतीनशे वर्षापासून बांधलेले किल्ले आजही आपल्या डोळ्यात एकत सिंदुरग किल्ल्यासारखी वास्तू आहे त्याचा एकही चिरा ढासळ नाही परंतु डिसेंबरमध्ये बांधले उभा केलेला ही जी काही मूर्ती आहे महाराजांची ती आमच्याच सा सारख्या ह्याच्यामुळे कार्यकर्त्यांमुळे म्हणा किंवा नागरिकांमुळे ती पडली त्याचं दुःख माझ्यासारख्या शिवप्रेमीला आहे आणि मी एक शिवप्रेमी म्हणून आणि राजसाहेबांचा सैनिक म्हणून या ठिकाणी छत्रपतींसमोर नतमस्तक व्हायला माफी मागायला या ठिकाणी आलो की नंतरचा महाराष्ट्राला आम्ही सांभाळू शकत नाही आणि तुम्ही दिलेल्या शिकवणीवरती आम्ही चालू शकत नाही अशा पद्धतीचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये आहे त्यामुळे तुम्ही दिलेली शिकवण आम्हाला भविष्यात पाळायची असेल तर निश्चित आमच्यासारखे शिव शिवप्रेमी येऊन कुठलीही शासनाची मदत न घेता कुठल्याही शासनाच्या निधीवरती अवलंबून न राहता आम्ही एक सिंधुदुर्गवासीय म्हणून आणि एक कोकणवासीय म्हणून हा पुतळा या ठिकाणी पुन्हा उभारू हो आणि तुम्ही दिल्या शिकणूवरती चालू अशा पद्धतीचं एक नम्र साखर त्यांना घालायला या ठिकाणी आलो आम्ही कुठेही राजकारण या ठिकाणी करायला आलो नाही परंतु अशा पद्धतीची घटना पुन्हा होऊ नये याची दक्षता सरकारने घेतली पाहिजे जे दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे आणि ती जर कारवाई योग्य रीतीने झाली नाही तर निश्चित महाराष्ट्र नवनिर्माण सेना या ठिकाणी आक्रमक आंदोलन छेडेल माझी सिंधुदुर्गाची जिल्ह्याची सगळीच टीम जिल्हाध्यक्ष धीरज परब असतील आमचे गणेश वायरकर आहे आमचे केसरकर साहेब आणि सगळी टीम यापूर्वी आमचा अमित आणि आमची सगळी महिला टीम यापूर्वी देखील या पुतळ्याचं मूर्तीचं काम निकृष्ट दर्जाचं आहे अशा पद्धतीने निवेदन दिलं होतं पण त्याकडे दुर्लक्ष झालं अशी दुर्दैवी घटना पुन्हा घडू नये यासाठी मी इथे आलेलो आहे आणि राज साहेबांचा देखील संदेश घेऊन आलेलो आहे की आपल्याला महाराजांची स्मारक आहेत ही किल्ल्यांवरती उभारली जावीत अशा पद्धतीचा दंडक आहे मानक आहे तर ती देखील या ठिकाणी उभारली जावीत मी या घटनेनं एक शिवप्रेमी म्हणून व्यथित आहे आणि निश्चित हा पुतळा पुन्हा उभारला जावा यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत ठाकरे यांच्या बघा महाराष्ट्राची अस्मिता आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि या महाराजांच्या पुतळ्यासमोर मराठी किंवा महाराष्ट्रीयन माणसं एकमेकांसमोर उभी ठाकली हे दुर्दैव आहे महाराष्ट्रात आणि ह्या दुफळीचा फायदा परप्रांतीय लोक घेत आहेत किंवा परप्रांतीय जी घुसखेरी महाराष्ट्रामध्ये होत आहे तर या सगळ्या मराठी माणसाने आपले आठ डोळे उघडे ठेवले पाहिजेत आणि रा, कशाचं राजकारण करावं याच जर आपण भान राखलं पाहिजे असं माझं मत आहे निश्चित कालची घटना कशासाठी होती हेच मला कळलं नाही ती श्रेय घेण्यासाठी होती का जबाबदारी घेण्यासाठी होती झिडकाण्यासाठी होती हेच मला कळलं नाही त्यामुळे माझ्यासारखा शिवप्रेमी आज कन्फ्यूज आहे मनामध्ये आम्ही द्विधा मनस्थितीमध्ये आहोत त्यामुळे अशा पद्धतीचं घटना अशा पद्धतीचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये होऊ नये असं मी या, या सगळ्या लोकांना सांगतोय